आज छत्रपती संभाजीनगर ते बुद्ध लेणी बचाव मोर्चाचे आयोजन क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. हा प्रश्न केवळ जमिनीचा, विहाराचा नसून तो अस्मितेचा, तत्वाचा आणि विचाराचा आहे, असं यावेळी बौद्ध उपासकाच्या वतीने यावेळी मोर्चामध्ये नारे देण्यात आले. तसेच यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक, उपासिका, भिक्खू संघासह अनेक पक्षातील व संघटनेतील बौद्ध उपासक मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
ठीक आहे, ठीक आहे. मंडप आहे का तिथं बघ.
सर्वांना विनंती आहे, माता भगिनींना पुढे येऊ द्या, भंतेजींना पुढे येऊ द्या, भिक्खू संघाला पुढे येऊ द्या, पोलीस प्रशासनाला मदत करा, कारण की पाय ठेवायला जागा नाहीये या ठिकाणी.
ज्यांनी बुद्धलेणीची बुद्धविहार स्थापना केली, असे आदरणीय भिक्खू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या भिक्खूसाठी जोरदार टाळ्या स्वागत करावं सर्वांना विनंती आहे.
Gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.